तर मित्रांनो, आपण प्रयागराजच्या 20-25 किलोमीटरच्या पुढे आलेलो आहोत. सकाळच्या वाजले आहे 10 आणि इथून अयोध्या 140 किलोमीटरच्या जवळपास आहे. आणि सायकल चालवायला एवढी जड चालली आहे, हवा अशी आहे, फुल हवा, फुल स्पीड मिळाली, म्हणजे एकाने बरं असं वाटायला की पायी पायी चालावं सायकल चालवण्यापेक्षा. गेले 2 तासापासून ते आराम करतोय. टपरी आहे, आता चहा वगैरे पितो आणि पुन्हा प्रवासाला लागतो. आज बघूया किती होतंय. आतापर्यंत माझं 50 किलोमीटर झाले आतापर्यंत, म्हणजे 2 वाजेपर्यंत. आज नॉनस्टॉप केले, बघूया आता. मित्रांनो, आपल्याला UPमध्ये बऱ्याच अडचणी आल्या. खरं म्हणलं तर UPमध्ये एवढ्या अडचणी येतील असं मला वाटलं नव्हतं, कारण की UPमध्ये अयोध्येचं मंदिर आहे आणि वाटलं होतं की खूप काही सहकार्य भेटेल, पण सहकार्य भेटलं नाही. आता मी एका पेट्रोल पंपावर गेलो होतो, तर पेट्रोल पंप म्हणजे ॲक्च्युली मी दोन तीन पेट्रोल पंप झाले. 2-3 पेट्रोल पंपावर मी विचारलं तर त्यांनी म्हणे नाही, इथं पोलीसवाले येते, असं होते तसं होते, इथं तुम्हाला काय थांबता येणार नाही, इथं काय रात्री थांबण्यासाठी अलाउड नाही. तर म्हणलं ठीक आहे. मग तिथून मी चाललो होतो, नेमकंच एक पेट्रोल भरायला एक व्यक्ती आला होता. तर ते म्हणले ठीक आहे, तर म्हणजे त्याने ऐकलं, म्हणे ठीक आहे म्हणे, काय हरकत नाही म्हणे, चला तुम्ही आश्रममध्ये चला म्हणे, तुम्हाला आश्रममध्ये मी जागा करून देतो. आता समोर त्या साईडला आहे ना लाईट दिसते ती, त्या आश्रम आहे. मग तिथं तो माणूस येऊस मग मी आलो होतो इथं, मग दुसऱ्या माणसाने इथपर्यंत पोहोच केलं होतं. मग तिथे गेल्यावर ते बाबा म्हणे यार नाही बोलू या इथं नाही थांबायला जागा नाही म्हणे, तुम्ही या ठिकाणी या म्हणे. या ठिकाणी म्हणजे काय छोटंसं मंदिर आहे, असं गोल राऊंड आहे असं पट्टा आणि पूर्ण ओपनमध्ये आहे. तर आता ते बाबा आला होता इथं कुलूप लावायला, तर ते म्हणे मग एक काम कर म्हणे तिकडे चल. आता मग मला इथे बरंच वाटलं, छान आहे म्हणजे ते मंदिराचं कुलूप लावून गेले बाबा, ते छान वाटलं मला. म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही तर थांबायला आपल्याला. तर मग आता अशी जागा आहे बघा, खूपच सुंदर आहे. ॲक्च्युली नवीन पूर्ण टोटली नवीन काम आहे मंदिराचं. आता जे जस्ट मला वाटतं धुतलेलं आहे का गेट, पूर्ण इकडे पाणी वगैरे आहे आणि म्हणजे फॅन लावल्यामुळं तो सुकलं आहे. आणि हे आपली रंबा रंबा बाहेर आहे आणि थोडं सामान आहे आपलं. तर आता आपण जाणार आहोत हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी. जेवण करून बघू आता, भूक तर लागली मला, थोडंफार जेवण करावंच लागेल, कारण की आज बनाना म्हणजे फ्रुट्स जास्त खाल्लेत आपण, जेवण वगैरे काही केलेलं नाही आहे. तर आता आपण जेवण करणार आहोत. तर चला जेवायला जाऊया.